पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा निर्णय चुकीचा होता, असे अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. पण राखी पौर्णिमा येण्याआधी बहिणीवरचे राजकीय प्रेम व्यक्त केले की हा भावनिक खेळ होता, असा प्रश्न सर्वांना पडलाय. त्याचबरोबर अलीकडेच अजित पवार यांनी राजकारणात मागे पडल्याबद्दल बोलले होते. बोलण्याचा टोन नक्कीच विनोदी होता, पण तो खंत व्यक्त करत होता असंही म्हणू शकतो. कारण देवेंद्र फडणवीस 1999मध्ये पहिल्यांदा तर एकनाथ शिंदे 2004मध्ये पहिल्यांदा आमदार झाले, तर अजित पवार 1990मध्ये आमदार झाले होते. याची आठवण अजित पवारांनी करून दिली होती. एकनाथ शिंदे सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. devendra fadnavis हेही मुख्यमंत्री झालेत, पण अजित पवार उपमुख्यमंत्री पदाच्या पुढे कधीच जाऊ शकले नाही. बहुतेक वेळा ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री राहिले आणि आता राजकीय परिस्थिती आणि समीकरणे पाहता मुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांच्यापासून खूप दूर गेल्याचे दिसून येते. आणि जर भाजप आणि शिवसेनेकडून मुख्यमंत्री पदाची ऑफर असती तर त्यांनी संपूर्ण राष्ट्रवादीला सोबत घेतले असते, अशी चर्चा ऐकायला मिळाली होती. महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सध्या अजित पवार राज्यभर जनसन्मान यात्रा सुरू आहे. या दरम्यान त्यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामतीतून उमेदवारी देण्याचा निर्णय चुकीचा होता असं सांगितलं. रक्षाबंधनापूर्वी अजित पवारांचे हे वक्तव्य म्हणजे भावनिक छळ झाल्यासारखे होते. पण बारामतीबाबत अजित पवारांची खंत किती राजकीय आहे हे पाहूया. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी बारामती लोकसभा जागेवर झालेल्या कौटुंबिक लढतीबद्दल खंत व्यक्त केली. मात्र त्याचवेळी हा त्यांचा वैयक्तिक निर्णय नव्हता असे सांगण्याचा त्यांनी प्रयत्नही केला. अजित पवारांच्या म्हणण्यानुसार सुनेत्रा पवार यांना बारामतीतून उमेदवारी देण्याचा निर्णय राष्ट्रवादीच्या संसदीय मंडळाने घेतला होता. बारामती हा महाराष्ट्रातील दिग्गज नेते आणि अजित पवार यांचे काका शरद पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि शरद पवार यांच्यानंतर त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे लोकसभेत बारामतीचे प्रतिनिधित्व करतात. पण प्रश्न असा उपस्थित होतोय की अजित पवार हा निर्णय घेऊन पुढे जाण्यापासून पक्षाला रोखू शकले नसते का? एकनाथ शिंदे यांची शिवसेना व भाजप हे करण्यासाठी अजित पवारांना दबाव टाकत होती का, असा प्रश्न निर्माण होतो. आणि अजित पवार हे आत्ताच का बोलले असाही प्रश्न उपस्थित होतो. ही गोष्ट भाऊ बहिणीच्या नात्याशी संबंधित होती का, म्हणूनच ते राखी सणाची वाट पाहत होते का? प्रसारमाध्यमांशी बोलताना अजित पवार म्हणाले, माझ्या सर्व बहिणींवर माझे प्रेम आहे. माझ्या बहिणीविरुद्ध सुनेत्रा यांना मैदानात उतरवून मी चूक केली, असं व्हायला नको होते. बाण सुटला की तो परत घेता येत नाही, असं व्हायला नको होते. अजित पवार यांचे हे राजकीय विधान असले तरी असे बोलताना ते भावूक झाल्याचं दिसलं होतं. बहिणीबद्दल बोलताना अजित पवार म्हणतात, राजकारणाची जागा राजकारणात आहे, पण या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. अनेक घरांमध्ये राजकारण सुरू आहे, घरात राजकारण येऊ देऊ नका. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माझ्याकडून हीच चूक झाली. अजित पवारांनी आता कितीही खंत व्यक्त केली तरी सुप्रिया सुळे बारामतीच्या मैदानातून प्रत्येक बाबतीत विजयी झाले आहेत.
मतदानाच्या दिवशी सुप्रिया सुळे मतदान केल्यानंतर थेट अजित पवारांच्या घरी गेल्या आणि तिथे त्यांनी अजित पवार यांच्या आईला भेट दिली. आता मतदानानंतर लगेचच सुप्रिया सुळे अजित पवारांच्या घरी गेल्या होत्या. आता अजित पवार रक्षाबंधनाला सुप्रिया सुळे यांच्याकडे जाणार का, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला. त्यावर अजित पवारांनी संकोच होऊन उत्तर दिले, मी सध्या राज्यभर दौऱ्यावर आहे, पण राखी पौर्णिमेला मी बारामतीत असलो आणि माझ्या बहिणी असतील तर मी नक्की जाईन. चर्चा अशी पण होत होती की अजित पवारांना आता महायुतीत गुदमरल्यासारखं वाटतंय. गेल्या काही दिवसांपासून संघ आणि भाजपमधील एका गटाकडून प्रचार सुरू असून त्यात अजित पवार यांच्यावर निशाणा आहे. ही मोहीम राबवणारे लोक वेगवेगळ्या प्रकारे अजित पवारांना पक्षात घेणे म्हणजे भाजपसोबतची युती नाही असं म्हणत आहे. अजित पवार यांना एकत्र आणण्यात devendra fadnavis यांनी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावल्याचे दिसते. केंद्रीय मंत्री अमित शहासोबत अनेक बैठका झाल्यानंतर या प्रकरणाला अंतिम स्वरूप देण्यात आले. मात्र devendra fadnavis हे शिल्पकार राहिले. devendra fadnavis यांनी महिनाभरात सरसंघचालकांचीही भेट घेतली असून ते अजित पवारांची जोरदार वकिली करत असल्याचे ऐकण्यात आले. तुम्हाला आठवत असेल, 2019मध्ये एका रात्री devendra fadnavis यांनी सकाळी अचानक अजित पवारांशी हातमिळवणी करून मुख्यमंत्रीपदाची आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. devendra fadnavis यांना सांभाळून राहण्यास सांगल्याचीही बातमी होती. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची तोडफोड टाळण्याचा सल्ला देण्यात आला होता. अजित पवार यांच्यासोबतच्या युतीवर संघ अजूनही खुश नाहीये. काही दिवसांपूर्वी संघाशी संबंधित असलेल्या मराठी वृत्तपत्रात या संदर्भात म्हटले होते की खुद्द भाजपमधील अनेक लोक आणि भाजपचे अनेक समर्थक अजित पवार यांच्यासोबतच्या युतीवर अजूनही नाराज आहेत. भाजपच्या बैठकीत एका नेत्याने भाजपने तात्काळ अजित पवारांशी असलेले संबंध तोडण्याची मागणी केली होती. अजित पवारांनाही भाजपशी संबंध टिकवण्यात अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुदमरल्याची भावना निर्माण होण्याची शक्यता असून जागा वाटपात चांगलीच सौदेबाजी करण्यासाठी अजित पवार वेगवेगळ्या मार्गाने दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती मिळत आहे. उदाहरणार्थ, काही दिवसांपूर्वी अजित पवार म्हणाले होते की राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राच्या नागरी निवडणुका एकट्याने लढवेल. कदाचित कुटुंबात परतण्याचा इशारा देऊन अजित पवार जागा वाटपाच्या दरम्यान आपल्या पसंतीच्या विधानसभा जागा मिळवण्याचा प्रयत्नही करत असेल, असाही प्रश्न निर्माण होतो. पण अजित पवारांना नक्की महायुतीत अडकवलं जातंय का? पुन्हा त्यांनी घरवापसी करावी का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.